हातकणंगले लोकसभेतून मुस्लिम समाजातील उमेदवार देण्याबाबत शिवसेनाप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून चाचपणी. सांगली जिल्ह्यातील मिरज शहरात महाविकास आघाडीतील शिवसेना पक्षाकडून शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे यांची जंगी जाहीर सभा घेण्यात आली. या सभेच्या वेळी मुस्लिम समाजाकडून हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून मुस्लिम उमेदवार द्यावा अशा मागणीचे निवेदन मुस्लिम समाजाकडून देण्यात आले होते. आज गुरुवार दिनांक 28 रोजी जयसिंगपूर शहरातील शिवसैनिक रफिकभाई अत्तार हे सेनाप्रमुख उद्धव ठाकरे व खासदार संजय राऊत यांची भेट घडली. पण यातील संपूर्ण सारांश बाबत रफिकभाई अत्तार यांनी खुलासेवार गुप्तता बाळगण्यात आली आहे. पण ते आमच्या प्रतिनिधींशी बोलताना म्हणाले, सेनाप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा आदेश सर्वोच्च असेल असे बोलले. 2 दिवसात साहेब निर्णय घेतील व सर्वांनाच माहिती देतील.